माझं काँग्रेसच्या संबंधित सर्व नेत्यांना किंवा विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांना माझं खुलं आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी जे काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत त्यावर त्यांनी मैदानात येऊन चर्चा करावी. इतक्या वर्षापासून काँग्रेसकडे सत्ता असताना काँग्रेसनं काय दिवे लावले आणि आम्ही 7 वर्षाच्या आमच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी काय विकास कामं केले याची खुली चर्चा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तयार आहोत. परंतु विकासावर बोलायचं नाही आणि चांगले कामं सुरू असलेल्या कामामध्ये कुठेतरी खोडा टाकायचा अशा पद्धतीचं राजकारण हे काँग्रेस या ठिकाणी करत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धती खोड कसं टाकता येईल त्याच्यात, अशा दृष्टीनं काही लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न चालू केला आहे. त्यातूनच अधिकाऱ्यांचं मानसिक खच्चीकरण कसं करायचं, अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं त्रास द्यायचा, अशा काही गोष्टी विरोधी पक्षाकडून या ठिकाणी चालू आहेत. उमरखेड शहरात, yavatmal जिल्ह्यात कुठेही नाही अशा पद्धतीचा 100 फुटाचा ध्वज माननीय आमदार ससाणे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आम्ही शहरासाठी मंजूर करून आणला आणि तो ध्वज बसवत असताना एखादी टेक्निकल बाब आहे, 100 फुटाचा ध्वज आहे आणि त्याची ट्रायल घेणं हे कंपल्शन आहे, कारण त्याच्यामध्ये स्किल लागते, कशा पद्धतीनं ते ध्वजाचं अनावरण करायचं आणि ध्वजाचं अवतरण कसं करायचं याची एक पद्धती आहे. ती पद्धती संबंधित कंत्राटदाराला नगर परिषदेच्या नेमून दिलेल्या कर्मचाऱ्यांना समजावून सांगणं हे सुद्धा त्या टेंडरमधली एक कंडिशन आहे. आणि असं असताना काँग्रेसचे सन्माननीय शहराध्यक्ष वडीलधारे आहेत, ज्यांचं राजकारणात जेवढं वय आहे तेवढं कदाचित माझं वय असेल, परंतु अशा व्यक्तीनं थेट पोलीस स्टेशनला जाऊन ध्वजाचा अपमान झाल्याची खोटी तक्रार पोलीस स्टेशनला देणं हे अतिशय लज्जास्पद अशी गोष्ट आहे. कारण भारतात राहणारा कुठचाही नागरिक आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो की देशासाठी काम करतो, प्रथम देश म्हणतो, त्याच्याकडून भारतीय ध्वजाचा अपमान होऊच शकत नाही. अशा वेळी त्यांनी जी नगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्या ठिकाणी उपस्थित असलेले मुख्याधिकारी आणि उपस्थित असलेल्या लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करा, तर ते पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याच्या नंतर कुठलीही तक्रार असेल तर त्या तक्रारीचं काहीतरी कारवाई आपल्याला त्यामध्ये करावं लागतं आणि त्यामुळं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत जिल्ह्याच्या विधी अधिकाऱ्यांना, जिल्ह्याचे जे सरकारी वकील असतात, सहाय्यक संचालक सरकारी अभियोक्ता यांचं अभिप्राय त्यामध्ये मागवला होता आणि त्या अभिप्रायामध्ये संबंधित सरकारी अभियोक्त्याने स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे, या बाबीचा सरासर विचार करता कारवाई करणे योग्य नाही असे माझे मत आहे.